नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. नऊ ऑगस्टला आलेली आहे नागपंचमी, म्हणजे परवाच्या दिवशी. बऱ्याचशा भागामध्ये नागपंचमीच्या दिवशीच नागपंचमीचा उपवास, ज्याला आपण भावाचा उपवास म्हणतो, तो पकडला जातो, तो धरला जातो. आणि बऱ्याच भागामध्ये नागपंचमीच्या आदल्या दिवशी, म्हणजे नागपंचमीचा आदला दिवस कधी येतोय, नऊ तारखेला नागपंचमी आहे तर उद्या आठ ऑगस्टला आदला दिवस येतोय, म्हणजे उद्याच्या दिवशी ज्यांच्याकडे आदल्या दिवशी उपवास धरला जातो भावाचा, त्यांचा उपवास जो आहे भावाचा तो उद्या असणार आहे आठ ऑगस्टला. आमच्याकडे सुद्धा आदल्याच दिवशी पकडला जातो, म्हणजे उद्याच्याच दिवशी आम्ही सुद्धा भावाचा उपवास जो आहे तो धरणार आहेत. पण मग उद्याचा वार आहे गुरुवार. ज्यांचे स्वामींचे अकरा गुरुवार सुरू आहेत त्यांनी मग स्वामींच्या अकरा गुरुवारमध्ये उद्याचा गुरुवार धरायचा का, मग उद्या स्वामींचा गुरुवार धरायचा की भावाचा उपवास धरायचा, हे खूप सारं कन्फ्युजन आहे. मग हा गुरुवार काउंट करायचा की नाही करायचा, अगदी मी म्हणजे पूर्ण तुमचा जो हे संभ्रम आहे तो क्लिअर करणार आहे. सर्वात अगोदर आपण बघू की तुमच्या भागामध्ये, तुमच्या एरियामध्ये भावाचा उपवास केला जात नसेल तर, तुमच्याकडे भावाचा उपवास करण्याची पद्धत नसेल तर, किंवा तुमच्याकडे नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास केला जात असेल तर तुम्ही अकरा गुरुवारमध्ये उद्याचा जो गुरुवार आहे तो काउंट करू शकता. उद्या पूजा मांडणी करायची, जसं तुम्ही अकरा गुरुवारचा उपवास करता, ज्या तुम्ही सेवा करता त्या सर्व करायच्या आणि उद्याचा गुरुवार तुम्ही अकरा गुरुवारमध्ये काउंट करू शकता. का करू शकता? कारण तुमच्या इथे भावाचा उपवास जो आहे तो एकतर नागपंचमीच्या दिवशी केला जातो किंवा दुसरं असं असू शकतं तुमच्याकडे भावाचा उपवास ही पद्धतच नाहीये, तर तुम्ही अकरा गुरुवारमध्ये उद्याचा गुरुवार काउंट करू शकता. पण जर तुमच्याकडे भावाचा उपवास नागपंचमीच्या आदल्या दिवशी धरण्याची पद्धत आहे, म्हणजे उद्या तुम्ही नाग ना, नागपंचमीचा भावाचा उपवास धरणार असाल आणि उद्या तुमचा स्वामींचा गुरुवार पण आलेला आहे, जसं की पाचवा असेल, सातवा असेल, नववा गुरुवार असेल, दहावा गुरुवार असेल, तर उद्याच्या दिवशी तुम्ही ज्या काही सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता. तुम्हाला हवं असेल तर स्वामींची पूजा मांडणी करून तुम्ही पूजा सुद्धा करू शकता. पण उद्याचा जो गुरुवार आहे तो तुम्ही अकरा गुरुवारमध्ये काउंट करू शकत नाही. का करू शकत नाही? तुम्ही पूजा पण करताय, तुम्ही सेवा पण करताय, पण स्वामींच्या अकरा गुरुवार आपण उपवास कसा करतो? एक टाइम फराळ करतो आणि संध्याकाळी पूजा वगैरे झाल्यानंतर आपण रात्री जेवण करतो, म्हणजे उपवास सोडतो. एक वेळा जेवण करून आपण उपवास सोडतो. पण भावाचा जो उपवास आहे तो करण्याची पद्धत एकादशी सारखी आहे, म्हणजे दिवसभर आपण फराळ करतो आणि दुसऱ्या दिवशी भावाचा उपवास जो आहे तो सोडला जातो. हे पहिलं कारण. आणि दुसरं कारण की दोन उपवास, दोन व्रत एकत्र आलेले आहेत, म्हणून तुम्ही दोन्हीपैकी कोणतं तरी एक धरू शकता. आता स्वामींचे गुरुवार धरू नाही शकत कारण तुमच्याकडे भावाचा उपवास आदल्या दिवशी नागपंचमीच्या धरण्याची पद्धत आहे आणि तो वर्षातून एकदाच असतो, म्हणून मग आपण वा-, भावाचा उपवास जो आहे तो धरणार आणि स्वामींचा जो गुरुवार आहे पूजा करणार, सेवा करणार, पण तो काउंट करणार नाही. मग समजा तुमचा सातवा उद्याचा गुरुवार असेल तर तुम्ही सेवा वगैरे केली पण तो काउंट करणार नाही. मग येणाऱ्या पुढच्या गुरुवारी तुम्ही स्वामींचा सातवा गुरुवारच तुम्ही करणार, हा गुरुवार स्किप होणार, सोडून देणार. ही गोष्ट क्लिअर झाली. भावाचा उपवास जो असतो तो आपण एकादशी सारखा पकडत असतो, म्हणजे त्या दिवशी पूर्ण फराळ करायचा आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा. म्हणजे उद्या आपला भावाचा उपवास आहे आठ ऑगस्टला, तर नऊ ऑगस्टला म्हणजे नागपंचमीच्या दिवशी आपण तो उपवास सोडणार. आणि जर नागपंचमीच्या दिवशी तुमच्याकडे भावाचा उपवास धरण्याची पद्धत असेल तर दहा ऑगस्टला म्हणजे नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही भावाचा उपवास जो आहे तो सोडणार आहे. आणि स्वामींच्या गुरुवारमध्ये आपण दिवसभर उपवास धरतो आणि संध्याकाळी किंवा रात्री आपण उपवास सोडत असतो. हे एक कारण झालं, ही एक गोष्ट झालं. आता उद्या श्रावणातला पहिला गुरुवार सुद्धा आहे. मग आपल्यापैकी बऱ्याच ताईंना श्रावणी सॉरी स्वामींचे जे गुरुवार आहेत ते श्रावणापासून सुरू करायचे होते, पहिल्या गुरुवारपासून सुरू करायचे होते. मग ते उद्यापासून सुरू करू शकतो का? तर बघा, तुमच्याकडे सेम भावाचा उपवास उद्याच्या दिवशी करण्याची पद्धत आहे तर तुम्ही उद्यापासून सुरू करू शकत नाही, तुम्ही पुढच्या गुरुवारपासून सुरू करा. पण तुमच्याकडे भावाचा उपवास जो आहे तो नागपंचमीच्या दिवशी केला जातो तर तुम्ही उद्यापासून स्वामींच्या अकरा गुरुवारला किंवा नऊ गुरुवारला सुरुवात करू शकता. आणि तुमच्याकडे जर भावाचा उपवास करण्याची पद्धतच नाहीये तरी सुद्धा तुम्ही उद्यापासून स्वामींचे अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवार करायला सुरुवात करू शकता. त्याचे नियम काय आहेत, कसं करायचं, काय करायचं याचा व्हिडिओ एक दोन दिवसामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचलेच. मग पुढच्या गुरुवारपासून तुम्ही स्वामींचे अकरा गुरुवार करायला सुरुवात करू शकता. आणि तुमच्याकडे ही पद्धत नाहीये भावाचा उपवास करण्याची, पण तुमची इच्छा झालीये माहिती ऐकून की मला भावाचा उपवास करायचा आहे, पण मग तुमचे गुरुवार सुद्धा सुरू आहेत स्वामींचे किंवा तुम्हाला उद्यापासून गुरुवार सुरू करायचे आहेत, पण तुमच्याकडे पद्धत नाहीये भावाचा उपवास करण्याची. मग तुम्ही काय करू शकता की पूर्वापार तुमच्या काही म्हणजे रूढी परंपरा नाहीये की कोणत्या दिवशी करायचं, मग तुम्ही नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास करायला सुरुवात करा. म्हणजे आणि दरवर्षी मग तुम्ही नागपंचमीच्या दिवशीच भावाचा उपवास करा. आणि तुम्ही स्वामींचे गुरुवार करत नाही पण तुम्हाला भावाचा उपवास जो आहे तो धरायचा आहे, तुमच्याकडे पद्धत नाही, याच्या अगोदर तुमच्या घराण्यात कुणीच धरलं नाही आणि तुमच्या घरातील मोठ्या मंडळींनी तुम्हाला सांगितलं आहे की तुला धरायचं असेल तर तू धरू शकतेस, मग तुम्ही उद्या म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशीपासून भावाचा उपवास जो आहे तो तुमच्या भावासाठी तुम्ही करायला सुरुवात करू शकता. आणि कंटिन्युटीमध्ये मग जोपर्यंत आपलं आयुष्य आहे, आपला श्वास आहे तोपर्यंत नागपंचमीच्या आदल्या दिवशीच तुम्ही भावाचा उपवास जो आहे तो आपल्या भावासाठी करायचा आहे. भावाचा उपवास कसा करावा, काय खावं, काय खाऊ नये, नियम काय आहेत, कोणता पदार्थ खाल्ल्यानंतर उपवास मोडतो याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने भावाचा उपवास जो आहे तो व्यवस्थितपणे करू शकता, जेणेकरून चुकीच्या पद्धतीने आपला जो उपवास आहे कळत न कळतपणे मोडला जाणार नाही. श्री स्वामी समर्थ.